युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
आरोपी अटक करण्यामध्ये आमचे रात्रीपासून प्रयत्न चालू आहेत.
आतमध्ये आतमध्ये.
रात्री पूर्ण सगळी सिस्टीम कामाला लागलेली आहे. आपण आरोपींच्या काही नातेवाईकांना पण ताब्यात घेतलेलं आहे, म्हणजे जे आरोपी नाहीत पण ते त्यांच्या थ्रू आपण पोहोचू शकतो. त्या दृष्टिकोनात आपलं पूर्ण काम चालू आहे. तर आम्हाला अपेक्षा वाटते की आज किंवा उद्या संध्याकाळपर्यंत आम्हाला रिझल्ट येईल. तर मी साहेबांना रात्री पण विनंती केली होती की आम्हाला एक दोन दिवस संधी द्या आरोपी शोधण्याची. नंतर जर सोमवारपर्यंत आम्हाला यश नाही आलं तर तुम्ही निश्चितपणे त्याच्यामध्ये आंदोलन करू शकता. तर माझी एक आयो म्हणून म्हणा किंवा या डिव्हिजनचा प्रभारी अधिकारी म्हणून आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपलं उपोषण आपण आज न करता एक सोमवारपर्यंत आम्हाला संधी द्या. जर कदाचित आम्हाला आरोपी अटक करण्यामध्ये सर्व प्रयत्न करून पण अपयश आलं तर तुम्ही निश्चितपणे आम्हाला सोमवारी त्याच्या बाबतीत जाब विचारू शकता. फक्त कसं होईल, आपण बसले की मग त्याच्यामध्ये आम्हाला सगळा बंदोबस्त आहे, फोर्स आहे, तो ह्याच कामामध्ये आपला गुंतून राहील. आणि मग जे मुख्य काम आहे आपलं आरोपीला शोधण्याचं, त्याच्या विरोधातले पुरावे गोळा करण्याचं किंवा त्याला न्यायालयापर्यंत सगळ्यांना विनंती करतो मॅडम, गुन्हा घडलेला आहे बरोबर आहे, तो दाखल पण झालेला आहे, फक्त आरोपी आता अटक करण्याला थोडा डिले झालेला आहे, पण निश्चितपणे आम्ही त्याला कोर्टात मॅटर लागण्याच्या आधी आरोपी अटक शंभर टक्के करणार आहे. आमचं आश्वासन आहे तुम्हाला. तर आम्हाला कसं थोडं
बराच वेळ झाला ना साहेब.
नाही, पण टाइम पण तेवढा झाला ना सर.
वेळ झाला ना तर काय त्याच्यामध्ये ते बऱ्याचशा आरोपी आता समजा आता तुम्हीच विचार करा की एखादा फोन बंद करून जर पळून गेला तर त्याला शोधण्याला मग त्याचे धाकेदोरे एक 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 कडी जुळत त्याच्यापर्यंत पोहोचावं लागतं आपल्याला.
साहेब, सव्वीस नोव्हेंबरला एफ आर आय दाखल होऊन पंधरा दिवस होऊन एकवीस नोव्हेंबरला इतकी हा पंधरा दिवसापेक्षा जास्त कालावधी होतो.
पंधरा दिवस होऊन गेले.
समाजावर समाजामध्ये अशी भावना आहे की बाबा हे वारंवार घडत असेल आणि जर पोलीस प्रशासन एका आरोपीला आणि त्यांच्या सह आरोपीला जर सा सापडत नसतील तर आम्ही काय करायचं समाज म्हणून? खूप तीव्र आहे साहेब त्याच्यामध्ये आणि आमचा अधिकार आहे.
नाही, आंदोलन करण्याचा आपल्याला लोकशाहीचा अधिकार आहे, त्याच्याबाबत कुठलाही दुमत नाही.
कालच कालच आपल्या शासनाने इथे शपथविधी झाला, भारतीय संविधानाच्या अनुषंगाने शपथविधी झाला, भारतीय घटनेच्या शिल्पकारांचा काल महापरिनिर्वाण दिन झाला आणि अजूनही आज सात तारीख आहे साहेब. आमच्या भावना खूप तीव्र आहे. काल कालपर्यंत आम्ही सगळे बाबासाहेबांच्या यामध्ये दुःखात होतो, पण आज आमचा अनावर झाला. रात्री साहेबांनी सगळ्या कार्यकर्त्याच्यावर सगळे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते सगळे रात्रीच तुटून त्यांच्यावर पडले. अजूनपर्यंत का नाही आरोपी पकडले जात आहेत? हे आम्हाला विनंती आहे. आम्ही आम्ही आपलं एक बौद्ध समाजाच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती करतो की आता किती वेळ थांबणार आम्ही ना त्याच्यामध्ये?
दोन दिवसासाठी मी वेळ मागतो.
मला त्याच्या बाबतीत नाही मागणार.
नाही, आमचे आता अध्यक्ष साहेब आहेत प्रभाकर कांबळे साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली दिनेश आहे, सुरेंद्र आहे, या सगळ्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे उपोषणाला बसणार आहोत. आमच्या सगळ्या भगिनी बहिणी कार्यकर्ते सगळे उपोषणाला बसणार. साहेब तो निर्णय घेतील, त्या साहेबांच्या निर्णयाला आम्ही अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
Yes, बरोबर.
प्रभाकर कांबळे साहेब.
बरोबर आहे.
नाही, नाही, हे बघा, आंदोलन करण्याचा शंभर टक्के अधिकार आहे, लोकशाहीने दिलेला आहे, त्याबाबत दुमत नाही आहे. फक्त आमची विनंती आहे की आम्हाला एक संधी द्या तुम्ही. नाही आम्ही अपयशी ठरलो तर मग तुम्ही निश्चित आम्ही तुम्हाला काही म्हणणार नाही त्याच्यानंतर.
सर, संधी संधी किती द्यायची सर? आणि शेवटची संधी आता हे पंधरा एवढे दिवस झाले आणि परत हा मॉब आहे ना, आता हे पेटलंय आमचं. आता आम्ही तीव्रतेने आम्ही पुढे जाणार आहे. तुम्ही जर असंच जर करत राहिले तर कसं काय होणार ते सांगा बघू तुम्ही. एक एक गुन्हे घडत जाणार, नेहमी असं काहीतरी घडत जाणार. बस अटक करा.
पण तुम्ही तुमचे हाल नाही होणार.
नाही नाही नाही, काय काय नाही, आम्ही सगळ्या हालाला आम्ही आम्ही सक्षम आहोत सर.
हो सर,
आम्ही फक्त आम्ही फक्त आम्ही फक्त हे शहरातले लोक आले, फक्त हे शहरातले लोक आहेत फक्त. जेव्हा आम्ही सर्वजण येतील तर आम्हाला शक्ती, खूप शक्ती आमची येईल. या साहेबांनी फक्त आमच्या जवळच्या लोकांनाच बोलवलेलं आहे.
शक्ती बाबतीत काय दुमत नाहीये.
नाही नाही सर, नाही नाही, हे हे शक्य नाही. तुम्ही काहीतरी ऍक्शन घ्यायलाच पाहिजे, सगळ्या कुटुंबाला ताना येते.
चालूच आहे ना प्रक्रिया.
नाही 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 नाही, प्रक्रिया असं नाही होणार सर.
हायकोर्ट येतो.
आम्ही सगळेचे सगळे बसणार इकडे.
होणारच आहे ते. फक्त वेळेचा प्रश्न आहे.
नाही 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 नाही.
साहेब, माझी विनंती आहे.
हातामध्ये लागूपर्यंत बसू ना आपण.
सगळं जर ऐका, तुमच्या सगळ्या विनंतीचा आम्ही मान ठेवतो, रिस्पेक्ट ठेवतो. आता आमची काय विनंती आहे ती साहेब ऐकून घ्या. आमचं मॅनपॉवर आहे, आम्हाला पूर्ण फोर्स त्या आरोपीच्या मागे लावायचं. आता कसं होणार, इथे तुम्ही इथे तुमच्याकडे पण आम्हाला काही बंदोबस्त ठेवायला लागेल, काही आम्हाला इथे आमची ओढाताण होते ते. तर आपण ऐक ऐक- ऐकून घ्या ना ताई. आमचं एक आमच्या शूजमध्ये तुम्ही तुमचा पाय घाला, त्या दृष्टिकोनातून विचार करा. आमची एक हंबल रिक्वेस्ट आहे आपल्याला का जर आम्ही पूर्ण लक्ष जर त्या केसमध्ये लावलं तर आपल्याला ताबडतोब रिझल्ट मिळणार. साहेब, आम्ही तुम्हाला पण विनंती करतो, तुम्ही आपल्या सगळ्या बंधुभावांना समजवा. का माहिती आहे का, आमचा फोर्स जो आहे तो पूर्ण टोटल तुम्हाला जे पाहिजे, जे रिझल्ट पाहिजे त्या पद्धतीने वापरता येईल. आणि मग नाहीतर मग काय, तुमच्या इकडे अर्ध लक्ष, अर्ध तिकडे प्रेशर आणि पुन्हा आपलं हे होणार.
सर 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 सर, तुम्हाला आम्ही विनंती करतो.
एकवीस तारखेला गुन्हा दाखल झाला. एकवीस तारखेपर्यंत कालपर्यंत हा विषय एक पीडित महिला आणि आम्ही मदत करणार इथपर्यंत होता. आज हा विषय माझ्या पूर्ण समाजाच्या पर्यंत गेलेला आहे. आता जो समाज निर्णय घेईल तो माझा. कालपर्यंत मी निर्णय घेऊ शकत होतो, आज माझा समाज निर्णय घेईल तो माझा निर्णय असेल. त्यामुळं समाजाच्या ज्या भावना आहेत, समाजाचं जे म्हणणं आहे ते मी ऐकतो.
तर मग आम्ही आता विनंती केली आपल्याला, बघा तुमच्या हातात आहे, सगळ्यांच्या माय भगिनींच्या हातात आहे. आमच्या विनंतीला मान द्यायचा आम्हाला.
दिवस शांतपणे इथं बसणार, तुम्हाला त्रास देणार नाही. तुम्ही आमचे काम करून दाखवा, बस आम्हाला एवढंच बोलायचं. दोन तुम्ही दोन दिवसाचं देता ना आम्हाला आश्वासन,
फक्त दोन दोन दिवसात जर हे झालं नाही आणि Panvel तालुक्यातनं शहरातनं समाज येईल आणि जो काय उद्रेक होईल त्याला मात्र आम्ही जिम्मेदार नाही आहोत. आता आता इंगळे मावशींनी सांगितल्याप्रमाणे लोकांच्या भावना खूप तीव्र आहेत. उद्या इथं काही अनुचित प्रकार घडला त्याला आम्ही जिम्मेदार नाही, त्याला पोलीस प्रशासन जिम्मेदार असेल. ॲक्च्युली एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी खांदेश्वर पोलीस स्टेशनमध्ये बलात्काराचा आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. सदर व्यक्तीच्या विरोधात जो गुन्हा दाखल केल्यानंतर ॲट्रॉसिटी ॲक्ट असल्यामुळं त्याचा तपास ए सी पी साहेबांकडे आला, परंतु कुठल्याही प्रकारे पोलीस त्याच्याकडं तपासाकडे दुर्लक्ष करतात हे आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही वारंवार पोलिसांशी पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर सुद्धा आमच्या लक्षात आलं की पोलीस प्रशासनाला बौद्ध समाजाला न्याय द्यायचा नाही आणि हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा काल आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार करून आज या ठिकाणी पोलीस यंत्रणेच्या विरोधात आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो. खरं सांगायचं तर ह्या गेल्या पंधरा दिवसामध्ये सलग आठ दिवसामध्ये Panvel तालुक्यामध्ये चार ॲट्रॉसिटी ॲक्ट झालेले आहेत. पहिली ॲट्रॉसिटी कामोठा पोलीस स्टेशन हद्दीत झालेली, दुसरी ॲट्रॉसिटी भातान गावामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांच्या आणि बाबासाहेबांच्या मूर्तीची विटंबना झाली, तिसरी ॲट्रॉसिटी आम्ही बलात्कार आणि ॲट्रॉसिटी झालेली आहे आणि चौथी ॲट्रॉसिटी न्हाव्या शेवाला एका आमच्या भगिनीला अतिशय विवस्त्र करून सांगायला सुद्धा लाज वाटते अशा परिस्थितीमध्ये खरं पाहता Panvelचा बिहार होतोय की काय, युपी होतोय की काय, ही आमच्या मनामध्ये भावना झालेली आहे. आणि ह्या Panvel शहरातला नव्हे तर संपूर्ण तालुक्यातला आणि रायगड जिल्ह्यातला बौद्ध समाजाच्या मनामध्ये अतिशय भीतिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. समाजामध्ये लोकांच्या मनामध्ये उत्स्फूर्त अशी पोलीस प्रशासनाच्या विरोधात चीड निर्माण झालेली आहे आणि कुठेतरी या पोलीस यंत्रणेचा निषेध करण्यासाठी पोलीस यंत्रणा जे आपल्या कामामध्ये कर्तव्यदक्षपणा करत असताना कुठेतरी काम चुकारपणा करतात, आमचा आरोप तर ते ह्या Panvel शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस आयुक्तांवरती आमचा आरोप आहे का त्यांचीच इच्छा आहे बौद्ध समाजाला न्याय द्यायची नाही. त्यांची जर इच्छाशक्ती असती बौद्ध समाजाला न्याय देण्याची तर ही वेळच आली नसती. त्यांचे पोलिसांचे सध्या खाण्याचे दात एक आहेत आणि दाखवण्याचे दात एक आहेत असं ह्या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. द्वारे मी त्यांच्याशी संपर्क करणार आहे. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी नक्कीच आठवले साहेब बोलतील आणि या निष्क्रिय पोलीस प्रशासनावरती आठवले साहेबांच्या आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून दबाव आणून ह्या समाजाला न्याय देण्यासाठी जरी मी Republican Party of India Athawale गटाचा पदाधिकारी असलो तरी माझं ह्या Panvel तालुक्यातल्या सर्व तमाम धम्म बांधवांना विनंती आहे, सर्व बौद्ध बांधवांना विनंती आहे का पक्ष बाजूला ठेवून समाजावर होणाऱ्या अन्यायासाठी आम्ही पक्षाची चप्पल बाजूला काढून सर्व संघटना, सर्व पक्ष, घट सगळ्यांना सोबत घेऊन हा आंदोलन मोठ्या प्रमाणात उभा करू.
एकवीस दिवस झाले, एकवीस बावीस दिवस झाले आम्ही गुन्हा दाखल केला. आमच्या समाजातली मुलगी आहे चोवीस वर्षाची, ती बलात्कार पीडित आहे. तर गुन्हा दाखल केला, ॲट्रॉसिटी कायदा पण लावला आहे, पण अजूनपर्यंत आरोपीला अटक झाली नाही आहे. आम्ही ए सी पी अशोक राजपूतांना निवेदन दिलं होतं, कंप्लेंट केली होती, तर त्यांनी त्यांनी काही तेवढा आम्हाला म्हणजे रिस्पॉन्स दिला नाही. एकवीस दिवस झाले, आज करतोय, निवडणुका आहे, ते आहे, ते आहे करून असं ही गोष्ट अशी पुढे ढकलत गेली. आता दोन दिवस झाले की बाबासाहेबाची स्मृती दिवस होता, तर त्याच्यामुळे ते थांबलं आहे सगळं. आम्ही शोकाकुल अवस्थेत होतोय, तर ते थांबलं आहे. मग आज आम्ही सांगितलं आहे की जर जोपर्यंत तुम्ही त्यांना अटक करत नाही तोपर्यंत आमचा समाज आज एकवटला झा एक एकत्र झाला आहे आणि न्याय मागण्यासाठी आम्ही इथे उपोषणाला भीमप्रेरणा संस्कृती केंद्राचे आणि रिपब्लिकन पार्टीचे प्रभाकर आयुष्यमान प्रभाकर कांबळे उपोषणाला बसले आहे. सुरेंद्र सोरटे साहेब आहेत, त्याचं नाव दिनेश जाधव. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही. आणि आमचा समाज सगळा इथे एकवटलेला आहे, महिला पण आल्या आहेत. आणि आमच्या आता ह्या रायगड डिस्ट्रिक्टमध्ये एवढ्या घटना घडत आहेत, महिलांवर अत्याचार होत आहे, तरी प्रशासनाला त्याचा काही पण घेणं देणं नाही आहे आणि अत्याचार होतच आहेत. आणि हे असेच अत्याचार जर आम्ही चूप बसलो, आंबेडकरी समाज जर असा चूप बसला तर हे अत्याचार असेच वाढत जातील. त्याच्यासाठी आम्ही हा उपोषणाचा मार्ग, शांततेचा मार्ग अवलंबिला आहे.
साहेब आंबेडकरांचा आरोपीला अटक, आरोपीला अटक, न्याय हा मिळालाच पाहिजे, न्याय हा मिळालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. प्रभाकर साहेब तुम
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.